नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मी अशी भाषणे करतो, सरकारमधले विरोधी पक्षातील सगळे बोलतात, तुम्ही राजीनामा द्या, हिंमत असेल तर राजीनामा द्या. माझ्या सरकारमधीलही नेते बोलतात. काल परवा एकजण बडबडला, या भुजबळाला कमरेत लाथ घालून मंत्रिमंडळातून बाहेर हाकला असं म्हणाला. मला त्या सर्वांना विरोधी पक्ष स्वपक्षातील सरकारला सांगायचे आहे. सतरा नोव्हेंबरला जालन्यातील अंबडला रॅली झाली. सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. त्यानंतर अंबडच्या सभेला रवाना झालो. लाथ मारण्याची मला गरज नाही. अडीच महिने मी शांत राहिलो, याची वाच्यता नको असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले. लाथ मारायची गरज नाही, मी शेवटपर्यंत ओबीसीसाठी लढणार आहे, असा गौप्यस्फोट मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. एवढंच नाही तर मला मंत्रिपदाचं काही देणं घेणं नाही, मला माझा समाज महत्त्वाचा आहे. तुम्ही मला बाहेर काढण्याची भाषा करता, परंतु मी स्वतःहून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिला आहे, परंतु त्यांनी तो स्वीकारला नाही. त्यांनी राजीनामा स्वीकारावा, लगेच मी सरकारमधून बाहेर पडतो, असं थेट आव्हान देखील भुजबळ यांनी सरकारला केलं आहे. मात्र भुजबळ यांच्या या गौप्यस्फोटामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून छगन भुजबळ खरंच सरकारमधून बाहेर पडतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.